धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मोहाडी पोलिसांनी शनिवारी पहाटे मोठी कारवाई करत चोवीस लाख सात हजार रुपयांचा अफूचा साठा जप्त केला आहे. इनोव्हा कारमधून अफूची वाहतूक करणारा राजस्थानमधील एक इसम जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले असून त्याचा साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला आहे. ही कारवाई तीस मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास लळिंग गावाजवळील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ करण्यात आली. पोलिसांनी संशयास्पद इनोव्हा क्रमांक एम एच बारा पाच हजार नऊशे वीस थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने थांबण्याऐवजी वाहन घेऊन पळ काढला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून कार लळिंग घाटात अडवली. चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला पाठलाग करत लळिंग घाटात पकडले. त्याचे नाव रमेश भराराम बिश्नोई, वय तेहतीस, राहणार हेमनगर, जोधपूर, राजस्थान असे असून त्याचा साथीदार महेश साहू, राहणार खोखरिया, जोधपूर, मात्र घटनास्थळावरून फरार झाला आहे. तपासादरम्यान कारच्या डिकीत एकशे एक्याऐंशी पूर्णांक तीन शून्य सहा किलो वजनाचे अफूच्या झाडाच्या सुकलेल्या टरफल्यांचा चुरा भरलेले दहा प्लास्टिक गोणी सापडल्या. हा मादक पदार्थ मानवी मेंदूवर घातक परिणाम करणारा असून तो अवैध विक्रीसाठी वाहतूक केला जात होता. तसेच वाहनावर बनावट नंबर प्लेट लावलेली असल्याचेही निष्पन्न झाले. या कारवाईनंतर पोलिसांनी अफूचा साठा व वाहन असा एकूण चोवीस लाख सात हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याप्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे व उपविभागीय अधिकारी श्री राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने केली.